सर्वांना नमस्कार. तन्वी अर्जुन या लव्ह स्टोरीचे 144 एपिसोड यापूर्वीच, कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या दोन्ही चॅनलला भेट द्यावी. अर्जुन अतुल गप्पा मारत होते. अर्जुन अतुलला म्हणाला, अरे पण नाव काय ठेवलं तुझ्या मुलीचं ते तरी सांग. अतुल म्हणाला, पिहू. आणि अर्जुन म्हणाला, वाव, नाईस नेम. मला जर मुलगी झाली असती तर मी सुद्धा हेच नाव सजेस्ट केलं असतं तिच्यासाठी. सच अ ब्युटिफुल नेम यार. अतुल म्हणाला, Arjun sir, you really like it? Arjun म्हणाला, तुझ्या बायकोची सुद्धा नावाची टेस्ट छान आहे हां. अतुल म्हणाला, ते काही असो, पण या सगळ्या झंझटमध्ये मी नाही पडणार. आणि अर्जुनला काहीतरी आठवलं आणि त्यानं फोन काढला. तन्वीला फोन लावला आणि विचारलं, रिया आणि कुणाल थांबले का गं? तन्वी म्हणाली, हो थांबले आहेत ते दोघं. अर्जुन सरांनी ऑर्डर दिली आणि कोणी नाही फॉलो केली तर काय होतं माहीत आहे ना? आणि अर्जुन हसून म्हणाला, तनू, मी का देईन ऑर्डर कुणालला? तन्वी म्हणाली, त्याला तर असंच वाटलं. राहिला आहे तो, पण चिडला आहे तुझ्यावर, तुझा तो सकाळचा बॉसी आवाज आणि ॲटिट्यूड पाहून. आणि अर्जुन म्हणाला, ओ my God, मला असं नव्हतं म्हणायचं ग त्याला, पण मी तरी काय करू, आदत से जो मजबूर हूँ. कितीही नाही बोलायचं म्हणालं तरी आणि कितीही सौम्य आवाजात बोललं तरी समोरच्याला रागात बोलल्यासारखंच वाटतं. तन्वी म्हणाली, it's okay जानू, तू मला असाच आवडतो, मग तू कायम असंच राहायचं, काही गरज नाही कुणासाठी बदलायची. आणि अर्जुन हसला आणि म्हणाला, तनू, वेर is Aryan? आणि तो काय करतोय? तन्वी म्हणाली, तो रियासोबत खेळतोय, खूपच लळा लागला आहे एकमेकांचा त्या दोघांना. अर्जुन हसून म्हणाला, लागणारच, शेवटी आम्ही सगळे एका रक्ताचे आहोत ना. माझ्यात आणि रियामध्ये जे रक्त आहे तेच रक्त आर्यनमध्ये सुद्धा आहे, त्यामुळे आमचं स्पेशल बॉन्डिंग आहे एकमेकात. तन्वी म्हणाली, हो का, मग माझं काय अर्जुन सर, मी कोण आहे तुमची? अर्जुन म्हणाला, ते असं नाही सांगता येणार फोनवर, कारण आपल्यातलं बॉन्डिंग तर इतकं घट्ट आहे की मला तर तुला, असं अर्जुन म्हणणार इतक्यात अतुलने घसा साफ करून त्याला सांगितलं की मी इथे आहे. मग अर्जुन गप्प बसला आणि ती म्हणाली, बोल ना अर्जुन, तुला तर मला काय. आता तन्वी फ्री होती म्हणून जरा रोमॅन्टिक मूडमध्ये आली होती. आणि अर्जुन म्हणाला, Tanu, I call you later, okay? Tanvi म्हणाली, नो, आत्ताच बोल. तो म्हणाला, तनू समजा करो ना. ती म्हणाली, अर्जुन तुझं ऑफिस आहे ना, मग तू का इतका ऑड फील करतोस बोलताना? तो म्हणाला, ऑड नाही गो, पण आता लंच ब्रेक संपला आहे ना, I have to go back on my work, मला माझ्या कामावर पुन्हा गेलं पाहिजे की नाही? आणि ती म्हणाली, okay, but come soon at night, रात्री लवकर घरी येशील ना?
रिया आणि कुणाल घरी आहेत, एकत्रच डिनर करूया त्यांच्यासोबत. तो म्हणाला, येस ऑफकोर्स, आणि आमच्या सालेसाहब का रुसले आहेत ते सुद्धा बघावं लागेल ना मला. तन्वी म्हणाली, ओके ते बघ तू आल्यावर, आता ठेव फोन. असं म्हणून तिनं फोन ठेवून दिला आणि आर्यन रियासोबत खेळत बसली. अर्जुन आज लवकर म्हणजे 7 वाजताच घरी आला आणि आज जागाच होता आर्यन, खेळत होता आणि हसत होता. अर्जुनला पाहून तर तो फार खुश झाला. आज किती दिवसांनी आर्यन खेळताना दिसला होता त्याला. आणि अर्जुन माय बेबी असं म्हणत त्याला घ्यायला गेला. तसं तन्वी म्हणाली, अर्जुन अरे फ्रेश होऊन ये ना, तसाच हात नको लावू त्याला. आणि अर्जुन फ्रेश व्हायला गेला. इतक्यात कुणाल आला आणि आर्यनला त्यानं उचललं. आणि तन्वी म्हणाली, कुणाल अरे अर्जुन आलाय घरी, फ्रेश होतोय. कुणाल तसाच गाल फुगवून म्हणाला, मग येऊ दे की, त्यात काय एवढं, आणि मी काय करू तो आला आहे तर, आज पहिल्यांदा येतोय का तो घरी? त्याचं असं रूढ बोलणं ऐकून तन्वी मनात म्हणाली, ओ गॉड, अजून हा असाच आहे की काय? आता याचं असं रूढ बोलणं अर्जुन ऐकलं तर काय होईल? पुन्हा तो चिडायचा आणि दोघांची समजूत घालता घालता माझ्या नाकी नऊ यायचे. आणि कुणाल आर्यनला घेऊन गेला त्याच्यासोबत त्याच्या रूममध्ये आणि अर्जुन बाहेर आला बाथरूममधून. त्याला आज आर्यनसोबत खूप खेळायचं होतं आणि बघतो तर काय, आर्यन नव्हताच बेडवर. अर्जुन म्हणाला, Tanu baby where is Aryan? Tanvi म्हणाली, आत्ताच कुणाल घेऊन गेला त्याला. अर्जुन म्हणाला, what is this यार, मुद्दाम करतोय हा कुणाल असं, मला त्रास व्हावा म्हणून. तन्वी म्हणाली, अरे तसं नाही अर्जुन. अर्जुन म्हणाला, तनू I want Aryan, तू घेऊन ये बरं त्याला. मग तन्वी म्हणाली, ओके ओके, don't angry बाबा, आणते मी त्याला. आणि ती गेली आणि रियाकडून गुपचूप आर्यनला घेऊन आली, कारण कुणाल फोनवर बोलत होता. आणि आता अर्जुन खूप खुश होत आर्यनशी खेळायला लागला. तन्वी त्याच्यासाठी कॉफी घेऊन आली. अर्जुन म्हणाला, नको कॉफी मला, माझा सगळा कंटाळा गेला आर्यनशी खेळून, आणि मला आर्यनला सोडायचा नाही, नाहीतर तुझा भाऊ लगेच त्याला पळवून नेईल. तन्वी म्हणाली, अर्जुन ठेव आर्यनला खाली आणि कॉफी घे, कोणी नाही घेऊन जाणार त्याला. मग अर्जुननं त्याला बेडवर ठेवला आणि गरम गरम कॉफी पटकन संपवली. पुन्हा आर्यनला त्यानं उचलून घेतलं आणि तो बेडवर झोपला आणि त्याच्या छातीवर आर्यन पालथा पडला होता. अर्जुन त्याला हसवत होता, खेळवत होता. बापलेकाची ती मस्ती तन्वी फार कौतुकानं पाहत होती आणि ती डिनरचं बघायला बाहेर गेली. आता आर्यन अर्जुनच्या छातीवर तसाच झोपी गेला. अर्जुन त्याला फार प्रेमानं पाठीवरून हात फिरवत झोपवत होता. तन्वी परत आली. अर्जुननं त्याला हळूच खाली ठेवला. ती म्हणाली, झोपला ना आर्यन? तेच बघायला आली होती मी.
कारण ही त्याची झोपण्याची वेळ आहे. आणि अर्जुननं घड्याळात पाहिलं, 9 वाजले होते आणि आर्यनसोबत खेळता खेळता वेळ कसा गेला त्याला कळलंच नव्हतं. तन्वी म्हणाली, अर्जुन डिनर रेडी आहे, मी रिया आणि कुणालला हाक मारते, तू चल. असं म्हणून ती निघाली. इतक्यात अर्जुनने तिचा हात पकडला आणि तिला जवळ ओढून घेतली. तशी ती पटकन त्याच्या छातीवर जाऊन आदळली. तशी ती म्हणाली, अर्जुन जरा हळू ना, काय हे? तो तिच्या कमरेला दोन्ही हातांनी पकडत म्हणाला, आपलं दुपारचं बोलणं अर्धवट राहील ना डार्लिंग, ते तरी सांगू देशील की नाही? ती म्हणाली, अर्जुन बेबी झोपलाय, तो कधीही उठू शकतो, त्याच्या अगोदर डिनर करूया. आणि अर्जुन म्हणाला, तो बेबी तर झोपला, पण हा बेबी आणि ही बेबी तर जागेच आहेत ना, आणि या दोन्ही बेबींना भरपूर काही बोलायचं आहे एकमेकांशी. तन्वी म्हणाली, अर्जुन सर डिनर झाल्यावर बोलूया, now let's go बाबा. अर्जुन म्हणाला, भूक नाही Tanu, I want to eat you, मला तुलाच खायचे आहे. असं म्हणून त्यानं तिला घट्ट आवळली. तशी तिची नाजूक हाडं दुखली आणि ती म्हणाली, ते तू खा मला, पण डिनर के बाद. चल ना आता, घरात गेस्ट आहेत, विसरलास का तू? अर्जुन म्हणाला, गेस्ट नाहीत ते, घरचेच आहेत आणि मी येतो बाहेर, पण मला काय देशील डिनरनंतर ते सांग अगोदर. ती म्हणाली, सगळं देईन, जे तुला हवं ते, खट्टा मिठा तिखा सब कुछ. असं म्हणून तिनं त्याला ढकलत बाहेर आणलं. इतक्यात रिया आणि कुणालसुद्धा आले आणि आल्या आल्या कुणाल अर्जुनला इग्नोर करत म्हणाला, तन्वी तू आर्यनला का घेऊन गेलीस आमच्या बेडरूममधून? आणि तन्वी मनातून थोडीशी हादरली आणि म्हणाली, अरे अर्जुनला हवा होता ना तो, म्हणून घेऊन गेले. कुणाल म्हणाला, म्हणून काय झालं, मलाही हवा होता तो, मला सुद्धा खेळायचं होतं त्याच्याशी, कुठे आहे तो? तन्वी म्हणाली, तो झोपला आहे. आणि कुणाल तसाच रूढ आवाजात म्हणाला, तन्वी हे तू योग्य नाही केलंस, तुला काय गरज होती आर्यनला आमच्याकडून घेऊन जायची? आता अर्जुन कुणालचं ते रूढ बोलणं शांत ऐकत होता आणि आता मध्ये बोलत म्हणाला, कुणाल ती आर्यनची आई आहे, तू तिला असं कसं विचारू शकतोस की तू का घेऊन गेलीस म्हणून? बाळ अजून लहान आहे. कुणाल पुन्हा अर्जुनकडे तिरका बघत तशाच रूढ आवाजात म्हणाला, बाळ लहान आहे हे ठीक आहे, पण आणखीन बरीच अशी लोकं आहेत जी लहान मुलासारखी वागतात, हट्टीपणा करतात. आणि आता त्याच्या बोलण्याचा रोख अर्जुनकडेच होता हे ओळखून तन्वी म्हणाली, चला डिनर करूया. असं म्हणून तिनं प्लेट वाढायला घेतल्या आणि अर्जुन त्याचा बोलण्याचा टोन ओळखून म्हणाला, wait Tanu, what you mean Kunal, आता तू काय म्हणालास? कम अगेन, पुन्हा बोल. आणि कुणाल काही बोलणार इतक्यात रियानं त्याच्या हातावर हात ठेवला आणि त्याला शांत राहण्याचा इशारा केला. अर्जुन म्हणाला, कुणाल आत्ताचं तुझं हे बोलणं कोणासाठी होतं? कुणाल म्हणाला, तुझ्यासाठी. अर्जुन शांत राहत आणि कुणाल या घरचा जावई आहे याचं भान ठेवत म्हणाला, तुला राग आलाय का मी सकाळी तुझ्याशी तसा बोललो म्हणून? आता कुणाल काहीच नाही बोलला. त्यानं अर्जुनला इग्नोर केलं. अर्जुन म्हणाला, अरे तुम्ही इथे राहावं इतकीच माझी इच्छा होती, that's it. आणि आताही यावेळी माझी आणि आर्यनची पहिल्यांदा भेट झाली खूप दिवसातून, म्हणून तन्वी त्याला तुमच्या रूममधून घेऊन आली. आम्हा दोघांची भेट कधी कधीच होते ना. आणि कुणाल म्हणाला, मग मगाशी असं का म्हणालास की तन्वी त्याची आई आहे आणि अर्थात तू त्याचा बाबा, मी सुद्धा त्याचा मामा आहे, रिया त्याची आत्या आहे, आर्यनवर आमचा सुद्धा हक्क आहे आणि मलाही त्याच्यासोबत खेळायचं होतं. आणि अर्जुन त्याची चेष्टा करत म्हणाला, इतकंच बेबीला खेळवायची आवड आहे तर येऊ द्या ना एक बेबी तुमच्याही घरी, मलाही मामा व्हायचं आहे, तन्वीला सुद्धा आत्या व्हायचं आहे, हो ना गं तनू? अर्जुनच्या या विनोदाने रिया थोडी लाजली, कुणालही थोडा हसला आणि तन्वी मोठ्याने हसली आणि म्हणाली, कुणाल आता तुम्हीही मनावर घ्या बाळाचं, बास आता प्लॅनिंग. कुणाल म्हणाला, ते होईल तेव्हा होईल, पण आर्यनचं काय? आणि अर्जुन म्हणाला, ओके जा तू त्याला घेऊन तुमच्याकडे झोपायला, ॲटलिस्ट आम्हाला तरी प्रायव्हसी भेटेल. आणि तन्वीने अर्जुनला फटका दिला आणि म्हणाली, आता कोणीही बोलणार नाही, सगळ्यांनी शांत डिनर करा बरं. मग सगळे डिनर करू लागले आणि कुणालचा डिनर लवकर खाऊन झाला आणि तो म्हणाला, रिया मी आहे आपल्या खोलीत. आणि तो कोणालाही गुड नाईट न म्हणता निघून गेला. अर्जुन म्हणाला, रिया आज काय झालंय काय तुझ्या नवऱ्याला? का मी शांत आहे हे बघून त्याला चेव चढलाय? कसा बोलतोय बघितलं ना आल्यापासून, आणि सकाळी सुद्धा तनुशी भांडलाय बहुतेक तो, काय बिनसले आहे त्याचं? रिया म्हणाली, दादा मलाही नाही माहीत. तन्वी म्हणाली, काही नाही झालं रिया, तू टेन्शन घेऊ नकोस, अगं तो तसाच आहे. अर्जुन म्हणाला, रिया तो तुझ्याशी नीट वागतोय ना? रिया म्हणाली, हो माझ्यासोबत तर नॉर्मल आहेत. अर्जुन म्हणाला, मग ठीक आहे. मग डिनर झाल्यावर रियासुद्धा गेली. तन्वी अर्जुनसुद्धा त्यांच्या रूममध्ये आले आणि तिने त्याला कुणालच्या मनस्थितीबद्दल सांगितलं, तो रियाच्या आईबद्दल काय म्हणाला हे सुद्धा सांगितलं. आणि अर्जुन म्हणाला, इतकंच ना, बघतो मी, तू नको काळजी करूस आणि त्याची नाराजी मी आत्ता घालवतो. तन्वी म्हणाली, अर्जुन तो अपसेट आहे, जरा सांभाळून बोल प्लीज, आजचा त्याचा मूड काही निराळाच आहे, तो नेहमीचा कुणाल नाही, तू त्याला काही म्हणू नकोस प्लीज. अर्जुन म्हणाला, ऑब्वियसली तो नेहमीचा कुणाल नाहीच, आता जो बोलतोय तो रियाचा नवरा आहे, जावई आहे ना माझा, आणि मला तर यातच आनंद वाटतो की तो तिच्यासाठी माझ्यावर चिडला आहे आणि मला आणखीन काय हवं, माझ्या बहिणीला तिचा इतका विचार करणारा, ती नाराज आहे म्हणून तिला खुश ठेवण्यासाठी धडपडणारा नवरा मिळाला. एका भावाला आणखीन दुसरं काय हवं असतं तनू?
अगं बाबा गेल्यानंतर मी पूर्ण संपलो आहे असं वाटत होतं मला. एकटा राहिलो, एकटा लढलो, एकटा रडलो, एकट्यानेच स्वतः स्वतःचे अश्रू पुसले. कोणीच नव्हतं सावरायला, माया लावायला. आणि कुणालमुळे रिया भेटली, माझी संजना भेटली, हे मी नाही विसरणार. तन्वी म्हणाली, अर्जुन पण त्याचं बोलणं तू मनाला लावून घेऊ नकोस हा. अर्जुन म्हणाला, तनू are you mad? वेडी आहेस का गं तू? अगं जुजू आहे तो माझा आणि तो माझ्या घरी आलाय म्हणजे मला त्याचं ऐकून घ्यावंच लागणार. तो त्याच्या सासरवाडीत आहे आणि त्याचे नखरे इथे सहन केलेच पाहिजेत आणि मी तर त्याला सगळं खरं खरं सांगणार आहे. तन्वी म्हणाली, अर्जुन अरे पण. आणि अर्जुन तिला अडवत म्हणाला, तनू तूच म्हणालीस ना गोष्टींकडे पाठ फिरवायची नसते, त्यांना फेस करायचं असतं. आणि आता वेळ आली आहे कुणाल आणि रियानं या सत्याला फेस करायची. मला आता काही वाटत नाही. ट्रस्ट मी, आर्यन आल्यापासून मला काहीच अवघड वाटत नाही. असं म्हणून तो कुणालला भेटायला गेला. आणि आता तन्वीच्या मनावरचं फार मोठं ओझं उतरलं होतं आणि आज ती अर्जुनला खुश करण्यासाठी तयारी करत होती. अर्जुन गेला कुणालकडे, पण तो झोपला होता. अर्जुन म्हणाला, नखरे तर याचे बायकांच्यावर चाललेत, इतक्या लवकर झोपला पण. आता सकाळीच बघतो त्याला सनलाईटमध्ये. मग अर्जुन परत रूममध्ये आला. आर्यन झोपला होता. त्याची झोपण्याची वेळ फिक्स होती आणि तन्वी बेड नीट करत करत गाणं गुणगुणत होती. एहसास नहीं तुझको मैं प्यार करूँ कितना, कर दूंगी तुझे पागल, चाहूंगी सनम इतना. आणि हे ऐकून अर्जुननं तिला मिठीत घेतली आणि म्हणाला, इरादा क्या है मैडम, जो आपके प्यार में पहले से ही पागल है उसे और कितना पागल करोगी. आणि तिनं त्याच्या गालावर प्रेमानं हात ठेवला आणि म्हणाली, काय म्हणाला कुणाल? अर्जुन म्हणाला, काही बोलायला तो जागा तरी हवा ना, झोपला आहे तो. फारच विचित्र आहे ग तुझा भाऊ. तन्वी म्हणाली, अरे मी पण थोडी चिडली सकाळी त्याच्यावर, म्हणून नाराज असेल. माझ्याशी सुद्धा जास्त काही नाही बोलला. अर्जुन म्हणाला, तनू तू चक्क कुणालवर चिडलीस? ती म्हणाली, हो, तो उगीचच तुला काहीतरी म्हणत होता, तू खूप रागीट आहेस, कोणाच्या इमोशन्सची तुला पर्वा नाही असं म्हणत होता. मी काय ऐकून घ्यायचं त्याचं? आणि अर्जुन म्हणाला, ओके, असं म्हणत होता का, फॉरगेट हिम, सोड त्याला. असं म्हणून त्यानं तिला मिठीत उचलून घेतली आणि म्हणाला, त्या मामूला सकाळी बघतो, पण आता या मॉमकडे बघू दे. असं म्हणून त्यानंही तिचं मघाशी अपूर्ण राहिलेलं गाणं म्हणायला सुरुवात केली. सुन मेरी शहजादी, मैं हूँ तेरा शहजादा, बाहों में लेके तुझे मैं करता हूँ वादा. असं म्हणून त्यानं तिला बेडवर ठेवली, लाईट ऑफ केली आणि पुन्हा एकदा ते दोघे लव बर्ड्स एकमेकांमध्ये हरवून गेले.